जय गणेश केसरी मैदानाचा सेमी क्रमांक 3 सुटला. या सेमीमध्ये हा आपल्या सर्वांचा लाडका, मागच्याच मैदानात हिंद केसरी झालेला पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि मैब्या हा जोड आपला पळताना दिसला. आणि मित्रांनो, या सेमीमध्ये सर्व टॉपचे नंदी होते. आणि पुन्हा एकदा मित्रांनो, आपण बघायला गेलो तर गटाला कॉकटेल उजवीने पाळला होता, परंतु सेमीला पुन्हा एकदा डावीने पाळला आणि जो संघर्षाचा काल होता तो संपल्यापासून पुन्हा एकदा त्याच जोमात पळत आहे आणि कॉकटेलने सुद्धा खूप चांगली साथ दिली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुफान असा स्पीड लागला होता कॉकटेलला आणि मैब्याला. तसेच सर्जासुद्धा जो दुसरा मैदान चालू आहे सातवडीचं, त्या मैदानात सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1वरून पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. फायनलला कॉकटेलला आणि मैब्याला खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुफान असा स्पीड लागला आहे आणि पुन्हा एकदा कॉकटेल त्याच जोमात पळत आहे, त्याच्यामुळे कॉकटेल प्रेमींनासुद्धा खूप आनंद झाला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.